नमस्कार, News Yatraमध्ये आपलं स्वागत. आपण मान्सूनचे अपडेट घेत आहोत. आपण खरं म्हणजे शेतकऱ्यांना योग्य माहिती देणं हे News Yatraचं धोरण आहे. गेल्या काही दिवसामध्ये पावसाने मराठवाड्यावरच नव्हे तर महाराष्ट्रावर कोप केलेला आहे अक्षरशः. त्यामुळे आत्ताच्या घडीला कोणतीही बातमी शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे असं सांगणं पण चुकीचंच आहे. पण त्यातल्या त्यात समाधानाची गोष्ट अशी आहे की मान्सून परतायला सुरुवात होणार आहे. आगामी 2 दिवस पावसाचा जोर कायम असला तरी 2 दिवसानंतर मात्र परिस्थिती निवळणार आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या पदरामध्ये आत्ता जरी काय पडतं आणि काय पडत नाही, सरकार काय मदत करतं आहे यापेक्षासुद्धा पाऊस परतण्याची शेतकरी जे वाट बघत आहे त्या दृष्टीने आपण असं म्हणूयात की ही समाधानाची बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे. आणि आपण त्यातले तज्ज्ञ नसलो तरी ज्यांचा या विषयावर अभ्यास आहे अशा जाणकारांच्या आपण प्रतिक्रिया घेत आहोत. त्यामुळं आपण उदय देवळाणकर आपण का सांगितल्याप्रमाणे News Yatraवर त्यांनी याआधीसुद्धा जे केलेलं भाकीत होतं ते जवळपास बरोबर निघालेलं आहे. आणि ती आत्ता अलीकडच्या 2 दिवसाचा अंदाजही त्यांनी या सगळ्या पावसाच्या बाबतीत नोंदवलेला आहे. परंतु मान्सून परतण्याची जी शक्यता तयार झालेली आहे हवामान खात्याच्या अंदाजानुसारसुद्धा हीच परिस्थिती सांगितली जात आहे आणि उदय देवळाणकरसुद्धा तेच सांगत आहे. त्यामुळे उदय देवळाणकर आणि काय सांगतायत आणि आत्ता जे फोरकास्टिंगचे सगळे मॅप आहेत म्हणजे नकाशे जे गेलेले आहेत हवामान खात्याचे, तर ते पण आपण बघणार आहोत आणि उदय देवळाणकर यांची प्रतिक्रिया आपण समजून घेणार आहोत.
यावेळेसच्या परतीच्या पावसाने महाराष्ट्रात धुमाकूळ घातला आहे. दोन वैशिष्ट्य आजच्या परिस्थितीची अशी आहेत की मान्सून गुजरातमधून जवळपास हटलेला आहे. मध्य प्रदेशच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यातून मान्सून हटलेला आहे. राजस्थान, पंजाब, जम्मू काश्मीर आणि उत्तर भारतातला काही भाग हिमाचल प्रदेशसह हरियाणाच्या कोपऱ्यासह मान्सून माघारी फिरलेला आहे. पण मान्सून माघारी फिरला आहे आणि महाराष्ट्राच्या वेशीवर त्याचं आगमन होतं आहे. येत्या 2 ते 3 दिवसात मध्य प्रदेशमधून मान्सून हटण्याची प्रक्रिया गतिमान होईल आणि तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण त्याच वेळेला अरबी सागरामध्ये तापमान आणि बंगालच्या उपसागरातील सागरी परिस्थिती आणि ओरिसाच्या किनारपट्टीवर प्रवेश करत असलेलं कमी दाबाचं क्षेत्र यामुळं मोठ्या प्रमाणावर बाष्प भारतीय उपखंडाच्या दिशेने खेचून आणलं जात आहे आणि मान्सून उत्तरेतून माघारी हटत असल्यामुळं साहजिकच हे जे बाष्प आहे ते ओरिसा, छत्तीसगड, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशामध्ये जास्त कॉन्सन्ट्रेटेड राहील हे उघड आहे.
हे असल्यामुळं आज कालच तेलंगणा आणि आंध्र प्रदेशला रेड अलर्ट देण्यात आला होता आणि इथून पुढच्या 2-3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. याचा अर्थ या भागामध्ये जास्त तीव्रतेने पाऊस पडतील अशी परिस्थिती दिसतीये. आज सकाळपासून ढगांच्या ज्या हालचाली होत्या त्या महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये आणि पूर्व भागात नांदेडपासून ते सोलापूरपर्यंत जास्त कॉन्सन्ट्रेटेड होत्या. परंतु आता ढगांची इमेजरी पाहिल्यावर आपलं असं लक्षात येईल की पूर्व विदर्भाकडून उत्तर महाराष्ट्राकडेही पाऊस येण्याची शक्यता आहे. दक्षिण महाराष्ट्रातला पाऊस लांबण्याची शक्यता आहे आणि कारण मागून सतत ढगांचा पुरवठा होतोय. ही परिस्थिती येते एक ते 2 दिवस कायम राहण्याची शक्यता असल्याने पुन्हा जास्त तीव्रतेच्या पावसाचा सामना आपल्याला करावा लागेल असं वाटतं. परंतु आजच्या सिस्टीममध्ये अत्यंत तीव्र ढगाच्या हालचाली आणि अति उच्च इंटेन्सिटीचा पाऊस म्हणजे फार मोठ्या प्रमाणावर ढगफुटी असं काही दिसत नाही, पण विस्तृत प्रमाणावर पाऊस आहे. आधीच जमीन संपृक्त असल्यामुळे, जमिनीत ओलावा भरपूर असल्यामुळं हे पडणारं पाणी पुन्हा नद्यांच्या प्रवाहामध्ये आणि शेतांमध्ये साचण्याची शक्यता आहे. याची तीव्रता कशी राहील आपण याविषयी चर्चा करत राहू, परंतु जास्त धोका जो आहे तो आज रात्रीनंतर उद्यापर्यंत आहे. जर मान्सून माघारीचा वेग असाच राहिला आणि येत्या काळात जर मान्सून महाराष्ट्राच्या उत्तर भागातून हटला तर हा धोका बऱ्याच प्रमाणावर कमी होऊ शकतो. पण येते 24 तास आपण त्याच्यावर लक्ष ठेवून राहू. आज आणि उद्या मात्र मोठ्या पावसाला तोंड देण्याची तयारी आपल्याला करावी लागणार आहे.
आपण बघितलं असेल की उदय देवळाणकर यांनी सांगितल्याप्रमाणे आता ही एक समाधानाची गोष्ट आहे की मान्सून परतायला सुरुवात झालेली आहे. तरीही पुढच्या 24 तासामध्ये काय अलर्ट होतं आहे यावर आपण लक्ष ठेवून असणार आहोत. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra, कारण हे आहे आपलं चॅनल.